मुंबईच्या नाल्यासोपाऱ्यातून एक धक्कादायक खुलासा समोर आलाय. एका 14 वर्षीय मुलीवर तब्बल 3 महिने शौचालयात नेत अत्याचार, शिक्षकाचं भयंकर कृत्य उघडं पडलं. 1 सप्टेंबरला सकाळी शौचालयात 14 वर्षीय मुलीला नेलं आणि मुंबई हादरली. नेमकं घटनाक्रम काय ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 40 वर्षीय नराधम शिक्षक हा मुंबईतील नालासोपाऱ्यातील सरकारी शाळेत शिकवण्यासाठी जात होता. यावेळी शाळेत नवनवीन मुली आल्या होत्या. तो शाळा सुरू झाल्यापासून अल्पवयीन मुलीवर लक्ष ठेवून होता. यातील एक 14 वर्षीय मुलगी दिसायला खूप सुंदर होती आणि प्रेमाने वागत होती. ती एका खेड्यातून शिक्षण घेण्यासाठी मुंबईत आलेली. मावशीकडे राहणाऱ्या 14 वर्षीय मुलीवर तब्बल 3 महिने शिक्षकाने जवळीक साधत अत्याचार केलं. ही मुलगी लहान होती, तिला अनेक आशा देखील दाखवली होती. 1 सप्टेंबरच्या सकाळी शौचालयात 14 वर्षीय मुलीला नेलं आणि मुलीने नकार देत बाहेर आली. हा सर्व घटनाक्रम मुलीच्या तोंडून बाहेर पडलं. ही घटना ऐकताच मुख्याध्यापकाच्या मस्तकात संताप अनावर झाला. मागचा पुढचा काहीही विचार न करता त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. यावेळी परिसरात खूप मोठी गर्दी होती. हे तुम्ही व्हिडिओत पाहिलं असेलच. या घटनेनं पुन्हा एकदा महाराष्ट्र हादरलाय. या देशात आणि राज्यात जणू काही बलात्कारांचं राज्यच सुरू आहे. आता मागे नाही तर जागे व्हा.